Lok Maharashtra news. Chhatrapati Shivaji महाराजांचा अपमान सहन नाही, मलिक अशफाकवर कठोर कारवाईसाठी हजारो शिवभक्त चिखली पोलीस ठाण्यात दाखल. छत्रपती शिवाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य, मलिक अशफाक व सहकाऱ्यांवर कारवाईची मागणी, सकल हिंदू समाज बांधव चिखली यांचे प्रशासनाला निवेदन. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक व सकल हिंदू समाजाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबाबत आक्षेपार्ह व अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या मलिक अशफाक तसेच सोशल मीडियावर इंस्टाग्रामवर त्याला समर्थन देणाऱ्या त्याच्या सहकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी जोरदार मागणी सकल हिंदू समाज बांधव चिखली यांच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात प्रशासनास दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण महाराष्ट्राचे, संपूर्ण राष्ट्राचे दैवत असून त्यांच्या विरोधात करण्यात आलेली वक्तव्य ही अत्यंत निंदनीय, समाजात तेढ निर्माण करणारी व कायदा सुव्यवस्थेला धोका पोहोचवणारी आहे. मलिक अशफाक यांनी केलेली वक्तव्य तसेच इंस्टाग्रामवरून त्याच्या सहकाऱ्यांनी केलेल्या आक्षेपार्ह कमेंट्समुळे सकल हिंदू समाजाच्या भावना तीव्रपणे दुखावल्या आहेत. निवेदनात पुढे स्पष्ट करण्यात आले की मलिक अशफाक व त्याचे सहकारी यांची सखोल चौकशी करण्यात यावी. या वक्तव्यांमागे कोण कोण शक्ती, संघटना किंवा व्यक्ती आहेत याचा शोध घ्यावा. दोषींवर कठोरात कठोर गुन्हे दाखल करून दंडात्मक कारवाई करण्यात यावी. प्रशासनाने तात्काळ दखल न घेतल्यास सकल हिंदू समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, तसेच कायदेशीर मार्गाने कठोर कारवाईसाठी लढा उभारण्यात येईल, असा इशाराही या निवेदनाद्वारे देण्यात आलाय. या प्रकरणामुळे चिखलीसह परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली असून प्रशासनाने वेळेत हस्तक्षेप न केल्यास परिस्थिती चिघळण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या बद्दल आपल्या चिखलीमधील एका माथेफिरू युवकानं काही आक्षेपार्ह विधान केलं होतं. त्याच्या अनुषंगानं काही शिवप्रेमी मंडळी, सकाळी तरुण मुलं चिखली पोलीस स्टेशनला आली होती. त्यांनी एक समज चिखली पोलीस स्टेशनला दिली आणि त्यावरून त्या माथेफिरूला अटकसुद्धा झाली, परंतु रीतसर कायदेशीर कारवाई झाली नव्हती. मी आलो तोपर्यंत रिपोर्ट आपल्या इकडून कोणाचा दाखल झाला नव्हता. ठाणेदारांनी रिपोर्ट देण्याच्या सूचना केल्या, त्याप्रमाणे अनुषंगानं सर्व शिवप्रेमी आज इथं एकत्र झाले. रीतसर अर्ज केलेला आहे. ठाणेदार साहेबांना संबंधित सर्व घटनेचा त्या पोलीस स्टेशनच्या आपला जो रिपोर्ट दिला आहे त्या रिपोर्टमध्ये सगळं कथन केलेलं आहे आणि त्याच्यावरून पोलीस स्टेशन प्रशासनानं त्वरित त्या लोकांवर कारवाई केली पाहिजे. त्याच्यासोबत जे लोक अजून जे जबाबदार आहेत की ज्यांनी ती रिपोस्ट केलेली आहे किंवा ज्यांनी जी मूळ पोस्ट केलेली आहे त्या सगळ्या आरोपींना पकडून आणलं पाहिजे, अशी आग्रही मागणी सर्व संबंध शिवप्रेमींच्या वतीनं आज चिखली शहराच्या वतीनं केलेली आहे. दोन दिवसामध्ये जर या लोकांवर कडक कारवाई झाली नाही तर फार मोठं व्यापक स्वरूपाचं आंदोलन चिखली शहरामध्ये उभारण्यात येईल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.